मिरजेत वादळी पावसाने झोडपले मिरज सांगली रस्त्यावर झाडांच्या फांद्या पडून वाहतूक कोंडी. मुख्य तारा तुटून वीज पुरवठा खंडित. चहाच्या टपऱ्या, दुचाकी वाहनांचे नुकसान. मिरज शहराला आज वादळी पावसाने झोडपून काढले. या कडाक्याच्या उन्हापासून थोडा गारवा निर्माण झाला, परंतु वादळी पावसाने मात्र आज शहरात बऱ्याच ठिकाणी झाडाच्या मुख्य फांद्या रस्त्यावर पडल्याने वाहतुकीची मोठी कोंडी झाली. त्यामध्ये मिरज सांगली रस्त्यावर गुलमोहर हॉटेल, महात्मा गांधी चौक, पोलीस चौकी, हिंदू धर्मशाळा या परिसरातील झाडांच्या फांद्या रस्त्यावर आणि विद्युत पुरवठा करणाऱ्या मुख्य तारावर पडल्याने वाहतुकीची मोठी कोंडी झाली होती. पटवर्धन हॉस्पिटल समोरील झाड पडल्याने वाहतुकीची मोठी कोंडी झाली होती. मिरज सांगली रस्त्यावर झाडे फांद्या पडल्याने वाहनांच्या मोठ्या रांगा रांगा लागल्या होत्या. त्याचबरोबर वादळी पावसाने शहरातील प्रोग्रेसिव्ह हायस्कूल हायस्कूल समोरील जाहिरातीचे मोठे फलक वाकले असून हे डिजिटल बॅनर विद्युत पुरवठा करणाऱ्या तारावर अडकले होते. आज मिरज सांगली रस्त्यावर झाडांच्या फांद्या पडल्याने वाहतुकीची मोठी कोंडी झाली होती. फांद्या बाजूला काढण्यासाठी महापालिका प्रशासनाची वाट पाहत प्रवाशांनी बग्याची भूमिका घेतली, पण एक दुचाकी मोटरसायकलवरील प्रवाशाने वाहनावरून उतरून माणुसकी दाखवत स्वतः हाताने फांद्या दूर केल्या. त्यामुळे काही अंश वाहतूक सुरू झाली. आज नैसर्गिक आपत्तीमध्ये प्रशासनाच्या मदतीसोबत नागरी मदतीची गरज भासते. त्यावेळी नागरिकांनी पुढे आले पाहिजे. वीज महावितरण कंपनीचा आज भोंगळ कारभार पुन्हा चव्हाट्यावर आला आहे. मुख्य उद्योग पुरवठा करणाऱ्या तारावरील झाडांच्या फांद्या वेळीच तोडल्या नसल्याने फा झाडाच्या फांद्या पडून वीज पुरवठा खंडित झाला आहे.